नमस्कार मंडळी, सध्या सिनेसृष्टीत लग्नाचे वारे जोरात वाहताना दिसत आहेत. एका पाठोपाठ एक कलाकार लग्नबंधनात अडकत आहे. लवकरच दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांचा मुलगा शुभंकर एकबोटे लग्नबंधनात अडकणार आहे. तर मंडळी, दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांची होणारी सून कोण आहे तुम्हाला ठाऊक आहे का? तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गेल्या वर्षीच नोव्हेंबर महिन्यात शुभंकर एकबोटे यांचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला होता. तर त्यांच्या होणाऱ्या बायकोचे नाव अमृता बने असं आहे. साखरपुड्याच्या चार महिन्यानंतरच सहा एप्रिलला व्याही भोजनाचा कार्यक्रम देखील मोठ्या थाटामाटात पार पडला. व्याही भोजनाचे त्यांचे काही फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. अश्विनी एकबोटे यांची होणारी सून अमृता बने ही देखील अभिनय क्षेत्रातच काम करते. सध्या ती कन्यादान या मालिकेत वृंदाची भूमिका साकारत आहे. कन्यादान या मालिकेत ऑनस्क्रीन अमृता व शुभंकर एकबोटे नवरा बायकोचं काम करत आहेत आणि आता खऱ्या आयुष्यातही दोघे लवकरच नवरा बायको होणार आहेत. त्यांच्या लग्नाची तारीख अद्याप गुलदस्त्यात आहे, पण लवकरच लग्न करणार असल्याचं बोललं जात आहे. अमृता बने याआधी सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत रमाच्या भूमिकेत पाहावयास मिळाली होती. तसेच वैजू नंबर वन मध्ये रीटाची भूमिका साकारली होती. रंग माझा वेगळा या मालिकेत तिने निकिताची भूमिका साकारली होती. तर मंडळी, दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांची सून कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे पुन्हा एकदा अश्विनी एकबोटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.